हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. नेवासा चौकात अमावस्येच्या रात्री भीषण आग, व्यापाऱ्यांचे लाखोंचे नुकसान. नेवासा नगरपंचायत चौकात अमावस्येच्या रात्री लागलेल्या भीषण आगीत पुन्हा एकदा व्यापाऱ्यांची अनेक दुकाने जळून खाक झाली. या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्ग पूर्णपणे हादरून गेला असून लाखोंचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आगीत नुकसान झालेले व्यापारी आणि नागरिकांनी नेवासा नगरपंचायत प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आग नियंत्रणात आणण्यासाठी नेवासा नगरपंचायतीची अग्निशामन गाडी असूनही वेळेवर सेवा मिळाली नाही. गाडीत पाणी नसल्याची चर्चा नागरिकांत जोरदार आहे. अग्निशामन गाडीत पाणी असते तर बहुतेक दुकाने वाचू शकली असती, असा आरोप व्यापारी वर्ग आणि स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. दरम्यान आगीची माहिती मिळताच व्यापाऱ्यांनी नगरपंचायत सीईओ यांना फोन करून मदतीची विनंती केली, परंतु फोन उचलला गेला नाही, असा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. फराटे साहेब करतात तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. नेवासा नगरपंचायत निवडणुकीची धामधूम सुरू असताना व्यापाऱ्यांची बिकट परिस्थिती आणखी गंभीर होत आहे. वारंवार होणाऱ्या आगीच्या घटनांमुळे व्यापारी कर्जबाजारी झाले असून जगावं की मरावं अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे पीडित व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. घरखर्च भागवणे, आधीचे कर्ज फेडणे, पुन्हा नवीन दुकान उभारणे आणि विक्रीसाठी माल आणणे हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे उभा आहे. नेवासा शहरातील अतिक्रमण कारवाईनेही व्यापाऱ्यांना मोठा धक्का बसलेला असताना आता आगीची नवी घटना घडल्याने व्यापाऱ्यांचा आर्थिक डोंगर अधिकच वाढला आहे. नुकसानग्रस्त दुकानांचे तातडीने पंचनामे करून शासनाने शक्य तितकी आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी व्यापारी आणि नागरिकांकडून होत आहे. आग लागल्याची माहिती मिळताच भेंडा व सोने येथील अग्निशामन दलांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्यास मदत केली. नागरिकांनी भेंडा व सोनई दलाचे विशेष आभार मानले आहेत. घटनेची माहिती मिळताच तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार श्री बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि पीडित व्यापाऱ्यांशी संवाद साधला. या सर्व घटनांमुळे नागरिक व व्यापाऱ्यांकडून एकच सवाल पुढे येत आहे, नेवासा नगरपंचायत अधिकारी नेमके काय काम करतात? Thokhshahi news twenty फोरसाठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.